कुठल्याही गोष्टीला टंगळमंगळ चालत नाही. कुठल्याही क्रिकेटमध्ये असू ते अभ्यासामध्ये, सगळीकडे टंगळमंगळ कुठेच चालत नाही तिथे.
नमस्कार. आता आपण आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी तालुक्यातल्या इन्सुली इथल्या एका अकॅडमीमध्ये आणि त्या क्रिकेट अकॅडमीमध्ये आता आपल्यासोबत आहेत भारतीय संघाचे जे कर्णधार, भारतीय T20 संघाचे कर्णधार सूर्यकुमार यादव यांचे coach Aswalkar sir, Ashok Aswalkar sir, तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आपले सिंधुनगरी न्यूजवर.
आज मला तुम्ही इकडे बोलवलं आणि मी बोलवलं आणि मला आलो तर आहे, पण आज पाऊससुद्धा आमच्या सगळ्यांच्या स्वागतासाठी इकडे तयारच आहे. तरीसुद्धा त्याच्यातही आम्हाला थोडंफार तुम्हाला काहीतरी मार्गदर्शन करता येईल आणि तुमच्याशी काहीतरी बोलता येईल, गप्पा होतील. तेच आज तुम्हाला खूप मोठं काम करून जाईल तुमच्या क्रिकेटच्या फ्युचरसाठी.
आता आपण स्पीड फाउंडेशनतर्फे, म्हणजे स्पीड फाउंडेशन जे आपल्यातर्फे आपण हा उपक्रम राबवतो आहे आणि ज्याच्यामध्ये या मुलांचा आता त्यांना टॉप कोचेसबरोबर त्यांचा संवाद होतो आहे किंवा त्यांच्याशी आता आज पावसाचा एक थोडासा एक मुद्दा जर वगळता आणखीन सहवास तो लाभणार होता ऑन ग्राउंड. पण मी सर त्या संदर्भात विचारतो की असे प्रसंग येतात, पाऊस आहे किंवा या मुलांच्या बाबतीत जर म्हणायचं झालं तर पुढचे 3 महिने म्हणजे एक प्रकारे आता जो मे महिना आता संपतच आला आहे आणि क्रिकेटचा सीझन थांबणार आहे, तर ऑफ the field यांनी काय स्वतःला कसं चुस्त ठेवावं, तंदुरुस्त ठेवावं याचं तुम्ही प्लीज मार्गदर्शन करावं.
ऑफ the field म्हणजे काय, पावसाच्या सीझनमध्ये पाऊस सुरू झाला की खूप मुलं असतात की ती काहीच करायला जात नाहीत, घरात बसायचं, अभ्यास करायचा, बाकी काय करायचं नाही. पण पावसाच्या सीझनमध्ये सुद्धा खूप साऱ्या गोष्टी करता येतात. जसं आम्ही आमच्या मुंबईमध्ये पावसाच्या टायमाला आमची सगळी जी मुलं येणारी असतात त्यांना घेऊन आम्ही पावसामध्ये tennis ball cricket, rubber ball cricket हे सगळं चालू असतं. त्याच्याबरोबर फिटनेस चालू असतो. बाहेर पडा, पावसामध्ये भिजत राऊंड मारा की तुम्ही 7-8, 8-8 राऊंड मारा, 100 किलोमीटर धावा. त्याने तुमचा फिटनेस जो आहे, फिटनेस लेवल आहे ती सगळ्यात वरती राहते. कारण ती फिटनेस लेवलची तुमची क्रिकेटमध्ये खूप मोठं काम करून जाते. आणि तर तुम्ही जेव्हा सकाळी उठून जेव्हा फिटनेस स्वतः करता ना, तेव्हा तुमचा माइंड एवढा फ्रेश झालेला असतो की तो माइंड फ्रेश तुमचा तुम्हाला अभ्यासामध्येही काम करून जातो. तर तुम्हाला स्वतःला फिट ठेवायचं असेल तर तुम्हाला स्वतःलाच स्वतःला मोटिवेट करायचं आहे. तुम्हाला त्या गोष्टीसाठी कोणी मोटिवेट करणार नाही ना, सर नाही आणि कोण नाही, आईवडील नाही, कोणी नाही, कोणी नाही. तुम्हाला जर तुम्हाला वाटतं की आम्हाला पुढच्या 3 महिन्यात स्वतःला फिट ठेवून पुन्हा क्रिकेट खेळायला जायचं, स्वतःला फिट स्वतःच ठेवायचं आहे आणि त्याच्यासाठी पावसामध्ये बाहेर पडून स्वतःला मेहनत करायची आहे. मग त्याच्याबरोबर तुमचा ग्रुप आहे, ग्रुप बनवा, कुठेतरी एका ठिकाणी जमा व्हा, पावसामध्ये टेनिस बॉल खेळा, लबर बॉल खेळा, टेनिसच्या बॉलच्या बॅटनी तेही खेळता येतं, फिल्डिंग करता येते, सगळ्या गोष्टी येतात, त्या करत राहायचे. नुसतं घरात बसून होणार नाही. आणि क्रिकेट खेळायचं आहे तर ह्या फिटनेसची लेवल पहिली तुमची टॉपला असायला पाहिजे. तुमचा फिटनेस लेवल जर टॉप असेल तर तुम्ही कुठेही सर्वाईव्ह करू शकता.
सरांनी सांगितलं अतिशय व्यवस्थित काटेकोरपणे त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांनी जो एक बाऊ, एक थोडासा एक मनात शंका असते मुलांच्या की मला मग लेदर बॉलची आहे तर मग मी टेनिस बॉल कसा हातात धरणार किंवा काय, तर त्याच्याबद्दल पण त्यांनी सांगितलं की या 3 महिन्याच्या कालावधीत ते तुम्ही करू शकता, एक उपचार म्हणूनच तो एक भाग सरांनी सांगितला. सर, आणखीन मी एक जो प्रश्न येतो की जेव्हा आज सूर्यकुमार घडला आहे, तुमच्या हातून घडला आहे, तुम्ही त्याचं सांगता की नाही त्यांनी मला मोठं केलं, हे जरी सांगता तरी तुम्ही तो घडला हे आता सर्वांनी पाहिलं आहे. सूर्याचा कुठला असा म्हणजे लहान मुलांसाठी म्हणजे सूर्यकुमार यादवचा असा कुठला एक असा प्रसंग आठवतोय का की ज्यावेळी तो डिमोरलाइज होता किंवा थोडासा लो होता आणि त्यावेळी त्याला अपलिफ्ट केलं गेलेलं?
आता ती गोष्ट जर सांगायची झाली तर आता तुम्हाला सूर्या सगळा इंडियाच्या टीमचा कॅप्टन दिसतो आहे, पण तो इंडियाच्या टीममध्ये यायच्या अगदी महिनाभर आधी सूर्या अगदी माझ्या, मी ग्राउंड्समनचं स्वतः मी क्युरेटर आहे, तर मी ग्राउंडमनचं काम करत असताना तो मैदानामध्ये यायचा फिटनेस करायला. तेव्हा त्या मुलाचा चेहरा असा होता की सर क्या करने का, तर क्या करने काला उत्तर काहीच नसतं, कारण सेल्फ मोटिवेटेड बोलतो आपण की स्वतःला स्वतःच मोटिवेट करायचं असतं. तर बोलो सूर्या बाबा तुझा नंबर लागत नाही हे तुझं काय चुकीचं काय नाही आहे बोललो, की जे बघणार आहेत ते बघतायत, तुझा नंबर लागायचा तेव्हा लागेल, तू तुझा बोललो फिटनेस करत राहा, तुझ्या हातात काय आहे बोललो, एक तर बॅटिंग आली की बॅटिंग करायचं, स्कोअर करायचं आणि फिटनेस करायचं आहे. तर तुम्ही बिलीव्ह नाही करणार की त्यावेळेला तो आपल्या बायकोबरोबर मैदानात राऊंड मारायला यायचा, पण त्याच्या बायकोनी मला बघितलं की ती माझ्याकडे त्याला सोडायची आणि ती आपले राऊंड आपलं काम करायची आणि मी सूर्याला घेऊन मैदानावरचे फक्त फेऱ्या मारत राहायचो त्याच्याबरोबर, तो जोपर्यंत आहे तोपर्यंत माझं काम सोडून. कारण का काय आहे की त्याचा जो चेहरा मी बघितला त्यावेळेला की बोलतो ना की एवढा चांगल्या लेवलचा क्रिकेट खेळल्यानंतर जर माझ्याकडे कोण बघत नसेल तर आपलं डायव्हर्शन कुठे होऊ शकतं. तर बोललो सूर्या तू तुझं काम करत राहा, आणि माझ्या गप्पा त्याच्यावरतीच असायच्या, तू क्रिकेट काय खेळतोस माझ्यासाठी त्याची काय व्हॅल्यूच नव्हती, कारण ते काय क्रिकेट होते मला माहिती होतं, जगाला माहिती होतं, फक्त आता त्याला कसं बॅलन्स करायचं आहे ते माझं काम होतं. आणि ते 1.5 महिना मी 15 दिवस ते अगदी इमानीतमध्ये त्याच्यावर माझं चाललेलं होतं. तो आला की माझं काम सोडायचं, त्याच्यावर फिरत राहायचं, गप्पा मारत राहायचं, त्याला शांत कसं करता येईल, कारण का तो अगदी छोट्या असल्यापासून 10-11 वर्षापासून तो माझ्याबरोबर असल्यामुळे मला माहिती होतं की त्याला कसं जायचं आहे ते. कारण काय होतं ह्या गोष्टी सगळ्याच गोष्टी कोणीच सांगू शकत नसतो की तो कसा चालला आहे, तर त्याला मी कसं बॅलन्स करायचं ते मलाच माहिती होतं. मी आपला गप्पा मारायचं, त्याला शांत करत राहायचं, आणि गप्पा अशा नॉर्मल आपल्या, असं मोठं नाही की क्रिकेटसाठी आम्ही बोलतो आहे, पण नॉर्मल गप्पा, तू कसं राहणार आहेस, कसं जायचं आहे, हे सगळं चालत असायचं. त्याचं राऊंड मारणं व्हायचं, आमचं चालणं व्हायचं, बोलणं व्हायचं आणि हे चालू असायचं. 15 दिवस हेच चाललेलं होतं. एक दिवस मग आता बोललो आता टाईम आला त्याला विचारायचं, तर बोललो सूर्या आता तुला कुठे जायचं आहे? तो सर मुझे बोलते इंडिया खेलना है.
त्या पोराने त्यावेळेला उत्तर दिलं, बोलतो, सर इंडिया खेलना है, लेकिन मैं 5 साल खेलेगा तो आज 10 साल खेला मुझे नहीं मालूम, लेकिन इंडिया का कैप मेरा सर पे आना चाहिए. बोलतो, बोलो तुझं उत्तर तू दिलंस, बोलो तू अपने काम पे लग जा, जो होना है वो देखा जाएगा. और बोला इधर लिखा रहेगा ना सर पे, हाच शब्द मी त्याला त्यावेळेला बोललो, सर पे लिखा रहेगा तो तू इंडिया खेलेगा. आणि पुढच्या 7 दिवसात त्याला कॉल आला आणि तो सूर्या आज इंडिया टीममध्ये दिसतोय.
ही कहाणी आता सगळ्या मुलांनी ऐकली, इतक्या जवळून ऐकली. इथे पण बरोबर 10-12 वर्षाचीच मुलं आहेत की ज्या वयापासून सूर्यकुमार यादव यांना आसोलकर सरांनी पाहिलेलं होतं. सरांच्या आत्तासुद्धा बोलताना तुम्ही बघू शकता की ते त्या भावनेत की आपला जे काय असेल त्या भावनेमध्ये सर आहेत, अजूनही आहेत. आणि हीच ती भावना आहे कदाचित की जी एखाद्या क्रिकेटपटूला भारतासाठी खेळवते. त्याच्यामागे असणारे असे कष्ट असतील, अशा भावना असतील, अशा भावनांचा आज आपल्याला सर तुम्ही आज या मुलांनाही आणि Aapli Sindhunagari News चॅनलला तुम्ही वेळ दिला आहेत आणि स्पीड फाउंडेशनच्या माध्यमातून आपण डॉक्टर शिरीष कदम, सुहास कदम यांच्या संकल्पना आहेत त्या आता पुढील ज्या संकल्पना आहेत त्यासाठीही तुम्हाला याच्या उपक्रमांसाठी भरपूर शुभेच्छा.
Thank you, thank you sir, thank you.
तर ते होते अशोक आस्वलकर सर, आपल्यासोबत सूर्यकुमार यादवचे प्रशिक्षक. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News.